माजी उपनगराध्यक्ष कुलदीपकभाई शेंडे यांची खोपोलीतील विविध नवरात्र उत्सवाला भेट. खोपोली देशभरात नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. हा नऊ दिवसांचा उत्सव देवी दुर्गेच्या नऊ रूपांची पूजा करून साजरा केला जातो आणि तो वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक आहे असे बोलले जाते. खोपोली शहरात विविध ठिकाणी देवीची पूजा करून रात्री गरबा व दांडिया यांसारख्या विविध स्वरूपांत हा सण मोठ्या उत्साहात साजरा होताना दिसून येत आहे. तरुण तरुणी तसेच सर्व थरातील भाविक देवी समोरील तयार करण्यात आलेल्या पटांगणात डीजेच्या तालावर गाणी लावून खूप आनंद घेत आहेत. अशातच या सर्व ठिकाणी मंडळांना भेट देत व उत्सवात सामील होऊन माजी उपनगराध्यक्ष कुलदीपकभाई शेंडे यांनी देवीचा आशीर्वाद घेतला आहे. कुलदीपकभाई यांनी खोपोलीतील मंडळांना भेट दिल्याने आयोजकांनी त्यांचा मानसन्मान करून त्यांचा सत्कार केल्याने सर्व मंडळांचे शेंडे यांनी शब्दात आभार व्यक्त केले.